सर्वांना नमस्कार. राज्यातील सर्व माध्यमाच्या व सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा क्रमांक 3 हे अभियान राबवण्याबाबत आपल्याला दिनांक 16 ऑक्टोबर 2025 रोजी शासन निर्णय आलेला आहे आणि यानुसार आपण आपल्या शाळांची पूर्वतयारी सुद्धा करून ठेवलेली आहे. आणि आता आपल्याला त्यामध्ये माहिती भरण्यासाठी टॅब सुद्धा ऍक्टिव्हेट झालेला आहे. कालपासून हा टॅब सुरू झालेला आहे. तो टॅब कुठे आहे आणि थोडक्यात महत्त्वाची माहिती काय यामध्ये आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. मग या ठिकाणी मूल्यांकन सुविधा ऑनलाईन करण्याचं वेळापत्रक सुद्धा आपल्याला त्याच वेळेस GR मध्ये देण्यात आलेलं होतं आणि त्याप्रमाणे आता केंद्र स्तरावरती मूल्यांकन करण्याची सुविधा सुद्धा 20/12/2025 पासून सुरू होणार आहे. तर त्या अगोदर आपल्याला 20/12च्या अगोदरपर्यंत आपल्या शाळेची पूर्ण माहिती आपल्याकडं भरून सेव्ह करून फॉरवर्ड केलेली आहे, व्हेरीफाय करून फॉरवर्ड केलेली असणं गरजेचं आहे आणि त्यासाठी हे वेळापत्रक सुद्धा आपण जाणून घेणं गरजेचं आहे. चला तर आता आपण पाहूया ऑनलाईन कशा प्रकारे आता टॅब ऍक्टिव्हेट कुठं झालेला आहे आणि कशा प्रकारे आपल्याला माहिती भरायची आहे. क्रोम ब्राउझरवर लॉग इन केल्यानंतर आपल्याला जी माहित आहे आपली नेहमीची साईट, ती म्हणजे education.maharashtragovernment.in या साईटवरती आपल्याला जायचं आहे. गेल्यानंतर बघा, अगोदर आपण विभागीय लिंकमधून स्कूल पोर्टलमधून या ठिकाणी लॉग इन करत होतो, परंतु आता त्या ठिकाणाहून जायचं नाही. या ठिकाणी सुरुवातीलाच वरतीच तुम्हाला मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 2025-26 असा टॅब या ठिकाणी दिसत आहे. मग याला मी क्लिक करतो आणि अतिशय सुंदर असा इंटरफेस या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा टप्पा 3 असा इंटरफेस आहे. या ठिकाणी आपण आपल्या शाळेचा UDISE number टाकायचा आहे आणि UDISE number टाकून या ठिकाणी आपलं लॉग इन करून घ्यायचं आहे. लॉग इन करण्यासाठी आपल्याला आपला जो अगोदरचाच असणारा युजर ID आणि पासवर्ड वापरायचा आहे. लॉग इन सक्सेस झाल्यानंतर बघा अशा प्रकारचा इंटरफेस तुमच्या समोर येणार आहे. आता आपण क्लिक करणार आहोत माझी शाळा सुंदर शाळा. या ठिकाणी गेल्यानंतर बघा टप्पा 3 मध्ये काही थोडेफार जे महत्वाचे बदल आहेत ते या ठिकाणी नोट स्वरूपात दिलेले आहेत. आणि अगोदर कसं आपल्याला भरताना आपण एकाखाली एक सगळे मुद्दे भरत जात होतो, पण आता या टप्प्यामध्ये तसं नाही. आपल्याला 3 पार्ट दिलेले आहेत. ए आहे तो इन्फ्रास्ट्रक्चरचा आहे, बी आहे गव्हर्नमेंट पॉलिसी आणि इम्प्लिमेंटेशन आणि सी आहे एज्युकेशनल ऍक्टिव्हिटी. अशा प्रकारे या ठिकाणी बघा part A, part B, part C असे 3 पार्ट आहेत. पहिला पार्ट भरल्यानंतर तुम्ही तो सेव्ह करायचा आहे, व्हेरीफाय करायचा आहे आणि नंतर नेक्स्ट करून तुम्ही बी पार्ट वरती जायचंय आणि बी पार्ट भरून सेव्ह करून व्हेरीफाय केल्यानंतर सी पार्ट वरती जायचंय. म्हणजे अशा प्रकारे स्टेप बाय स्टेप आपल्याला part A, part B, part C असे तिन्ही भरायचे. आणि नंतर बघा त्या ठिकाणी आपल्याला जे स्पेशल कॅरेक्टर आपण यूज करतो त्याच्यामध्ये फुल स्टॉप आहे, कॉमा आहे आणि डॅश आहे, एवढे तीनच त्या ठिकाणी अलाउड आहेत. नंतर आहे बघा या ठिकाणी 3 नंबरची सूचना आहे, First fill part A, save it and then continue with the next part. म्हणजे जसं की आताच मी सांगितलं की पहिला पार्ट भरा आणि नंतरच दुसऱ्या पार्टवरती जायचं. आणि नंतर आपल्याला माहित आहे की दरवर्षी आपण PDF upload करत होतो. त्याच ठिकाणी PDF upload करायची. PDFची साईज सुद्धा 2 MB पर्यंतच असली पाहिजे. आणि याच्यामध्ये एक थोडासा असा बदल झालेला आहे, तो म्हणजे पार्ट ए मधलं सेक्शन नंबर 2.1 आणि पार्ट बी मधला सिरियल नंबर 1.2, 11.4 आणि 17 या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायला ऑप्शन दिलेले आहे. आता जसं की बघा 2.1 मध्ये काय मी दाखवतो या ठिकाणी. 2.1 मध्ये मुख्याध्यापक कर्मचारी प्रशासकीय कार्यालय आहे. तर इथं आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे जो तुमच्या जर शाळेमध्ये मुख्याध्यापक कार्यालय आणि वेगळा असेल किंवा कर्मचाऱ्यांचं कार्यालय वेगळं असेल, प्रशासकीय कार्यालय वेगळं असेल, असे असेल तर तुम्ही त्या ठिकाणी 2 मार्क आहेत आणि या ठिकाणी क्लिक करायचं. पण जर ते नसेल आणि एकत्रित व्यवस्था असेल तर हे 2 नंबरला क्लिक करायचं. आणि नंतर काय करायचं आहे की parts verify all details before finalising, म्हणजे तिन्हीच्या तिन्ही पार्ट तुम्हाला फायनल करण्यापूर्वी ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहेत. व्हेरीफाय म्हणजे आपलं जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्ड संदर्भाने ते व्हेरीफाय करायचे. आणि सातवा पॉईंट सांगितलं की no changes can be made once that data is finalize. अशा प्रकारे हे महत्वाचे बदल होते, मी तुम्हाला ते सांगितलेले आहेत. या ठिकाणी युजर मॅन्युअल देण्यात आलेला आहे. संबंधित शासन निर्णय सुद्धा आहे, तो तुम्ही डाउनलोड करून घेऊ शकता. आणि या ठिकाणी बघा आपल्याला PDF या ठिकाणी ओपन चूज फाईल करायचे आणि तुम्ही या ठिकाणी येऊन PDF भरू शकता. इथं त्या मुद्द्याला अनुसरून या ठिकाणी काही शब्द वर्णन करायचे, थोडक्यात वर्णन करायचे. त्याच्यामध्ये 1000 अक्षर दिलेले आहेत. तुम्ही तुम्हाला जेवढे वाटेल तेवढे अक्षर त्या ठिकाणी टाकू शकता. आणि झाल्यानंतर या ठिकाणी तुम्ही सेव्ह करायचे. डाटा सेव्ह सक्सेसफुली अशा प्रकारे. एक काळजी आपण घ्यायची की एक एक पार्ट आपण सेव्ह करत जाऊया, कारण जर पाठीमागच्या वेळेस पण आपल्याला असाच प्रॉब्लेम येत होता की आपण सगळी माहिती एकदम भरतो आणि मग सेव्ह करायला जातो, त्यावेळेस ते मग बऱ्याच वेळेस आपल्याला पुन्हा पुन्हा करण्याचे या ठिकाणी त्रास झाला होता. आणि PDF upload करण्यासंदर्भात मी पुन्हा एकदा सांगतो की 2 MB ची जर PDF असेल तर ती PDF तुमची अपलोड होणार आहे आणि एकच PDF आपल्याला अपलोड करायची आहे. म्हणजे की तुमच्या त्या मुद्द्याला अनुसरून जेवढे फोटो असतील तेवढे सगळे त्या PDF मध्ये टाका आणि त्याची एक PDF बनवा. ती PDF या ठिकाणी 2 MB पर्यंतची साईज करायची तिची आणि त्या ठिकाणी अपलोड करायची. तर अशा प्रकारे ही माहिती आहे. आता हे कसे भरायचे हे आपण मागील 2 टप्प्यामध्ये अनुभवलेलं आहे. सेव्ह करा, नेक्स्ट करा, असे तिन्ही झाल्यानंतर त्या ठिकाणी आपल्याला फायनलच माहिती करायची आहे. तर चला मग या ठिकाणी मला खात्री आहे की तुम्हाला माहिती समजलेली आहे आणि आजचा व्हिडिओ आपण थांबवतो. आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला माहिती पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा. धन्यवाद.